धक्कादायक अपडेट. सुंदर बैलाचा हा निकाल झाला, पण सुंदर बैल हा नेमका गौतम काकडे यांचा की अंकिता निंबाळकर का संतोष तोडकर यांचा? कोर्टाचा निकाल अखेर काय लागला व स्वतः अंकिता निंबाळकर हे काय म्हणाले, ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर यांच्या सुंदर बैलाच्या बाबतीत संपूर्ण बैलगाडा प्रेमींना व संपूर्ण महाराष्ट्राला जाणून घ्यायचं आहे की सुंदर बैलाचं अखेर झालं काय व सुंदर बैल अखेर कोणाचा. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या May Bhumi चॅनलला सबस्क्राईब करा. तर संतोष तोडकर हे रणजित निंबाळकरांचा अर्ज नामंजूर करावा हे त्यांचे म्हणणे कोर्टात दाखल करण्यासाठी आलेले होते. पण यातून दुसरीकडे स्वतः अंकिता निंबाळकर यांनी सांगितले की संतोष तोडकर यांना आम्ही स्वतःहून बैल देत आहोत, तो बैल आम्ही घेणार नाही. तर मित्रांनो, अंकिता निंबाळकर का म्हटले असतील हे नक्की कळवा. तर सुंदर बैलाचं झाले काय हे बघूया. तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सुंदर बैलाच्या व्यवहारातून रणजित निंबाळकर सरांचा हा खून झाला होता. सुंदर बैल सध्या गौतम काकडे यांच्या दावणीला आहे. पण गौतम काकडे, शहाजी काकडे, गौतम काकडे यांचे बंधू गौरव काकडे हे व त्यांचे दोन साथीदार हे सध्या आता आरोपात जेलमध्ये आहेत. पण सुंदर बैल हा रणजित निंबाळकर सरांना मिळावा असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय. तर संतोष तोडकरांच्या वकिलांनी कोर्टामध्ये अर्ज दाखल केला होता आणि त्या अर्जात असे म्हटले होते की रणजित निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी बैल मागितला होता, तो नामंजूर व्हावा. त्यामुळे संतोष तोडकर यांना वाईट कमेंटमुळे अंकिताताईंनी म्हटले की तोडकर आणि आमची अनेकदा बैठक झाली, त्यात मी त्यांना बैल देणार आहे. या दोन्ही कुटुंबात जर ठरलं असेल तर गौतम काकडे यांचाही त्या बैलावरती ताबा असल्यामुळे काकडे यांचं कोर्टात म्हणणे सादर झाल्यानंतर पुढची प्रोसेस बघता येईल. आणि अंकिता निंबाळकर यांनी स्पष्ट सांगितले होते की सुंदर बैल आम्ही घेणार नाही. त्यामागे त्यांचे फॅमिली कारण असू शकते किंवा दुसरे काहीही कारण असू शकते. तर मित्रांनो, महत्त्वाची बाब म्हणजे सुंदर बैल काही दिवसांनी तोडकर यांच्या दावणीला जाणार आहे हे तर फिक्स आहे. जर तोडकर व निंबाळकर कुटुंबात मिळून याविषयी चर्चा झाली असेल तर आपण तोडकर यांना वाईट बोलू नये व ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की कोर्टाचा निकाल हा रणजित निंबाळकर सर यांच्या बाजूने मिळावा. जय महाराष्ट्र.